नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या कार गप्पांमध्ये. आजचा आपला विषय खूप खास आहे त्या सगळ्यांसाठी ज्यांनी नुकतीच कार घेतली आहे किंवा जे नुकतीच गाडी चालवायला शिकत आहेत. कारण आज आपण बघणार आहोत नवीन ड्रायव्हरसाठी 10 जबरदस्त टिप्स. कारण कार चालवणं म्हणजे फक्त ॲक्सेलेटर, क्लच आणि ब्रेक वापरणं एवढंच नव्हे, तर तो एक सेन्स, बॅलन्स आणि अवेअरनेसचा एक खेळ आहे. मी स्वतः जेव्हा पहिल्यांदा गाडी चालवली होती तेव्हा मला वाटलं की हे खूप कठीण आहे का, आपल्याला जमेल का? पण काही आठवड्यांनी, काही महिन्यांनी ह्याच गोष्टी अगदी सहज झाल्या. आज त्याच अनुभवातून मी तुम्हाला देणार आहे 10 गोल्डन driving tips, ज्यामुळे तुमची भीती कमी होईलच, पण त्यामुळे तुमचा ड्रायव्हिंगचा कॉन्फिडन्स सुद्धा वाढेल. यातली पहिली टिप म्हणजे mirror adjustment. अनेक नवीन ड्रायव्हर सीट ऍडजस्ट किंवा मिरर ऍडजस्ट न करता डायरेक्ट गाडी सुरू करतात, पण मिरर व्यवस्थित ऍडजस्ट झाले नसतील तर त्यामुळे ब्लाइंड स्पॉट वाढतात आणि त्यामुळे अपघात सुद्धा होऊ शकतो. तुमची सीट अशा प्रकारे ऍडजस्ट करा की तुमचा जो पाठीचा कणा असेल तो आरामदायी वाटेल, आरामदायी तुमच्या सीटला टेकलेला असेल आणि त्याचबरोबर तुमचे दोन्ही हात तुमच्या स्टीअरिंगवर अगदी सहज पोहोचतील. मग साईड मिरर सेट करा. साईड मिरर्स असे सेट करा की तुम्हाला तुमच्या गाडीचा फक्त पाव हिस्सा दिसला पाहिजे आणि बाकी सगळ्या मिररमध्ये पूर्ण रोड दिसला पाहिजे. रिअर मिररमध्ये मागचा रस्ता पूर्ण दिसला पाहिजे, तुमचा चेहरा नाही. ही एक छोटीशी सवय तुम्ही पाळली तर तुमचं driving 50% सेफ इथंच झालं म्हणून समजा. टिप नंबर 2, ती म्हणजे क्लच आणि ऍक्सेलेटरचं कोऑर्डिनेशन शिकून घ्या. जेव्हा आपण नवीन नवीन गाडी शिकत असतो किंवा नवीन ड्रायव्हरची सगळ्यात मोठी भीती म्हणजे गाडी बंद पडणे. आपण एकदम ट्रॅफिकमध्ये असतो, रोडवर असतो, गाडी उठवायची असते, त्यावेळी अचानक आपली गाडी बंद पडते, कारण क्लच आणि ऍक्सेलेटर यांचं टायमिंग जमत नाही. कधी क्लच पटकन सोडतो तर कधी ऍक्सेलेटर जास्त देतो. त्यामुळे लक्षात ठेवा, गाडी हलकी पुढे सरकते त्या क्षणी क्लच थोडासा थांबवून ऍक्सेलेटर हळूहळू वाढवा. हे कोऑर्डिनेशन तुम्ही पार्किंग लॉटमध्ये दररोज 10 ते 15 मिनिटं सराव केल्यानंतर 2 दिवसातच अगदी आरामात तुम्हाला जमेल. आणि हे काय एकदा तुम्हाला जमलं की ट्रॅफिकमध्ये गाडी उठवताना तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही. टिप नंबर 3, ती म्हणजे स्टीअरिंग व्यवस्थित कंट्रोल करा. तुमच्या गाडीचं स्टीअरिंग म्हणजे गाडीचं डायरेक्शन सेन्स आहे. नवीन ड्रायव्हर्स अचानक स्टीअरिंग वळवतात आणि मग गाडी बॅलन्स हरवते. तुमचे दोन्ही हात स्टीअरिंगच्या नेहमी 9 आणि 3 या पोझिशनवर ठेवा. वळवताना स्टीअरिंग स्मूथली फिरवा. कधीही हात क्रॉस करून स्टीअरिंग फिरवू नका, यामुळे गाडीचा कंट्रोल कमी होतो. स्लो आणि स्टेडी टर्निंग हाच एक प्रोफेशनल ड्रायव्हिंगचा बेस आहे. टिप नंबर 4, गाडीच्या वेगानुसार गिअर चेंज करा. अनेक जण सेकंड गिअरवरून डायरेक्ट 4 गिअरवर जातात किंवा 30च्या वेगात सुद्धा 5वा गिअर टाकून रिकामे होतात. असं केल्याने इंजिनवर जास्त लोड येतो आणि मायलेज सुद्धा कमी होतो. त्याचबरोबर स्पीडचा अंदाज न आल्याने गाडी बंद सुद्धा पडू शकते.
याच्यासाठी एकदम तुम्ही साधा थंब रूल वापरू शकता. 0 ते 10च्या स्पीडमध्ये फर्स्ट गिअर, 10 ते 20च्या स्पीडमध्ये सेकंड गिअर, 20 ते 40च्या स्पीडमध्ये थर्ड गिअर, 40 ते 60च्या स्पीडमध्ये फोर्थ गिअर आणि जर गाडीचं स्पीड 60पेक्षा जास्त असेल तर पाचवा गिअर. गिअर चेंज करत असताना क्लच पूर्णपणे दाबा, ॲक्सेलरेटर रिलीज करा आणि गिअर स्मूथली टाका. गाडीच्या स्पीड बरोबरच इंजिनचा आवाज ऐकून सुद्धा तुम्हाला गिअर चेंज कधी करायचा हे हळूहळू समजायला लागेल. टीप नंबर 5, ती म्हणजे पार्किंगमध्ये घाबरू नका. Confidence is the key. Parking हे सगळ्यात जास्त घाबरवणारं काम असतं नवीन ड्रायव्हरसाठी. पार्किंगमध्ये अगदी प्रोफेशनल ड्रायव्हर सुद्धा खूप चुका करत असतात, पण ते सरावानं अगदी सोपं होत असतं. सुरुवातीला रिकाम्या मैदानात पॅरलल आणि रिव्हर्स पार्किंगचा सराव करा. मिरर आणि सेन्सर दोन्ही वापरा, पण पॅनिक होऊ नका. गाडी हळूहळू हलवा आणि ब्रेक तयार ठेवा. घरासमोर दररोज 10 मिनिटं तरी रिव्हर्स गिअरमध्ये गाडी पार्किंगचा सराव करा. 4-5 दिवसात तुम्हाला अंदाजा यायला लागेल की गाडी कुठे वळते, कशी वळते आणि कशी थांबते. टीप नंबर 6, ती म्हणजे रात्री गाडी चालवण्याची अजिबात घाई करू नका. नवीन ड्रायव्हरसाठी रात्री ड्रायव्हिंग करणं हे खूप रिस्की असतं. तुम्हाला वाटेल की यात काय रिस्क आहे, जसं आपण दिवसा चालवतो तसंच रात्रीही चालवणार, पण तसं नाहीये. समोरच्या गाड्यांचा हाय बीम जेव्हा आपल्या डोळ्यांवर येत असतो तेव्हा पुढचं दिसायचं आपल्याला पूर्णपणे बंद होतं. काही वेळा तर आपल्याला फक्त अंदाजानेच गाडी चालवावी लागते किंवा आपला जो एक्सपिरियन्स आहे त्या एक्सपिरियन्सच्या जोरावरच आपल्याला गाडी चालवावी लागते. त्यामुळे पहिले काही दिवस डे लाईटमध्ये प्रॅक्टिस करा. क्लच, गिअर आणि ब्रेक यांचं कोऑर्डिनेशन तुम्हाला हळूहळू जमायला लागेल. त्यानंतर मिरर व्यवस्थित ऍडजस्टमेंट तुम्हाला जमायला लागेल. या सगळ्यांमध्ये कॉन्फिडन्स आला तरच रात्रीचा ड्रायव्हिंग सराव सुरू करा. टीप नंबर 7, विनाकारण क्लचवर पाय ठेवू नका. ही सवय 80% ड्रायव्हर करत असतात. जेव्हा तुम्ही कंटिन्युअसली क्लचवर पाय ठेवत असता त्यामुळे क्लच प्लेट गरम होत असतात आणि लवकर खराब होतात. त्यामुळे लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला गरज नाहीये तेव्हा क्लचचा पाय पूर्णपणे काढून टाका. उदाहरण द्यायचं झालं तर जेव्हा तुम्ही सिग्नलला थांबलेला असता तेव्हा खूप लोक विनाकारण गाडी फर्स्ट गिअरमध्ये आणून ठेवतात आणि क्लच पूर्णपणे दाबून ठेवतात. तर हे अत्यंत चुकीचं आहे. जेव्हा सिग्नलवर तुम्ही थांबलेला असता तेव्हा गाडी न्यूट्रलला ठेवा, क्लच पूर्णपणे रिलीज करून द्या. यामुळे क्लच प्लेटचं आयुष्य 40% तरी आरामात वाढेल. टीप नंबर 8, स्मूथ ब्रेकिंग शिका. तुम्ही जेव्हा ब्रेक मारता तेव्हा तुमची गाडी जर्क देऊन थांबते का? मग तुमचं ब्रेकिंग टायमिंग सुधारवायची तुम्हाला गरज आहे. ब्रेक म्हणजे हे काही इमर्जन्सी वेपन नाहीये, तो एक गाडीचा कंट्रोल मेकॅनिझम आहे. रस्त्याचा अंदाजा घ्या, पुढे स्पीड ब्रेकर किंवा टर्न असेल तर आधीच हलकासा ब्रेक द्या आणि तोच ब्रेक हळूहळू ग्रॅज्युअली इन्क्रीज करत जा आणि शेवटी क्लच दाबा. टिप नंबर 9, ऑब्झर्वेशन पॉवर वाढवा. चांगला ड्रायव्हर तोच असतो जो गाडी नाही तर रस्ता वाचतो. गाडी चालवत असताना तुम्हाला कंटिन्युअसली हे तिन्ही मिरर्समध्ये लक्ष ठेवायचं असतं. गाडीच्या आजूबाजूला कोणी चालणारी व्यक्ती आहे का, कोणी लहान बाळ आहे का, किंवा कोणते प्राणी आहेत का, याचबरोबर खड्डा आहे का, या सर्वांचा तुम्हाला अंदाज घ्यावा लागतो. तुमचं लक्ष फक्त समोर नाही तर गाडीच्या पूर्ण 360 डिग्रीमध्ये असलं पाहिजे.
तरच तुम्ही स्मार्ट ड्रायव्हर बनाल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे पेशन्स ठेवा. Driving शिकायला नक्कीच वेळ लागतो, पण ते पूर्ण नॉर्मल आहे. पहिल्या आठवड्यात सारखी गाडी बंद पडेल, दुसऱ्या आठवड्यात तुमचं टायमिंग व्यवस्थित जमणार नाही, पण तिसऱ्या आठवड्यात तुम्हाला ॲटलिस्ट कॉन्फिडन्स तरी आलेला असेल. दररोज ॲटलिस्ट अर्धा तास तरी गाडीचा सराव करा. शक्यतो सकाळी करण्याचा प्रयत्न करा, कारण सकाळी खूप कमी ट्रॅफिक असतं. आणि एक दिवस तुम्हाला नक्कीच वाटेल, अरे मी तर प्रोफेशनल ड्रायव्हर झालो. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या नवीन ड्रायव्हरसाठी 10 जबरदस्त टिप्स. जर या टिप्स तुम्ही गाडी चालवत असताना पाळल्या तर तुम्ही फक्त गाडी चालवणार नाही, तर ती एन्जॉय सुद्धा कराल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या नवीन ड्रायव्हर मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी car gappa चॅनलला सबस्क्राईब करा.